सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता जान्हवीचा पाय लचकला असल्यामुळे त्यामध्ये मुरगळा येतात. जान्हवी म्हणते की रमा, तुला माझ्यासाठी एक काम करावं लागेल. तर रमा म्हणते काय? तर जान्हवी म्हणते की तुला डान्स करावा लागेल. ती ऐकून रमा म्हणते की नाही नाही, काय बोलताय तुम्ही, तुमचा पाय थोड्या वेळात बरा होईल, मी नाचणार वगैरे काही नाही आहे. तर जान्हवी म्हणते की रमा, असं काय करतेस, अगं आपल्या बंगल्यामध्ये डान्स कॉम्पिटिशन आहे, आपल्या सोसायटीची ही कॉम्पिटिशन असल्यामुळे कोण होणार प्रभातमधील सुपरस्टार हे या कॉम्पिटिशनचं मेन टार्गेट आहे. आणि मी जर या डान्समध्ये पार्टिसिपेट केलं असतं तर मला नक्की खात्री होती मीच हे जिंकणार आणि त्या रेवाला तोंडावर आपटवणार. जान्हवी म्हणते की एका घरातून कितीही माणसे या डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार होते, तेव्हा रेवाने सुद्धा यामध्ये भाग घेतला आहे आणि मी सुद्धा खूप तयारी केली होती. मला माहिती होतं मी रेवाला हरवणार, पण रमा आता तूच सांग ना मी कसा डान्स करणार आणि कसं त्या रेवाला हरवणार. तर आता तुला ही डान्स कॉम्पिटिशन लगेचच सुरू करून रेवाला हरवावं लागेल रमा. तर रमा म्हणते मी करूच नाही शकत, मी तर दुसरं काम करते. रमा म्हणते की अहो मी कधीच डान्स केला नाही आणि कॉलेजमध्ये सुद्धा ती रेवा डान्समध्ये भाग घेत होती पण मी नाही घेतला. तर जान्हवी म्हणते की रमा तू काही काळजी करू नको, मी तुला सर्व शिकवेन. तर आता रमा ऐकायला तयार नसते तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ रमा, काही जरी झालं तर तुला या डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यावाच लागेल आणि ही कॉम्पिटिशन तुला जिंकावीच लागेल. इकडे आता रागाने शशिकांत हा त्याच्या बेडरूममध्ये येऊन सीमाला म्हणतो की सीमा, तुझा मुलगा ना एक नंबरचा आगाऊ आहे. तर रागाने शशिकांतकडे बघत सीमा म्हणते आता काय केलं त्याने? तेव्हा शशिकांत म्हणतो की ड्रायव्हिंग करताना अगं तो शिट्ट्या वाजवतोय आणि दाखवतोय मी किती आनंदात आहे म्हणून. सीमा म्हणते की मग काय प्रॉब्लेम आहे? तर शशिकांत म्हणतो की म्हणजे आम्ही इकडे टेन्शनमध्ये राहणार आणि तिकडे तो आनंदात का? तर आता सीमा म्हणते की मग तुम्ही सुद्धा राहणं आनंदात, तुम्हाला कोणी अडवलंय? आणि मुळात आनंदामध्ये राहण्यासाठी पैशाची काही गरजच नसते. तर आता शशिकांत म्हणतो की अक्षयला किती जरी त्रास दिला ना तरी त्याला काहीच फरक पडत नाहीये. सीमा म्हणते की मुळात त्याला आनंदात राहण्यासाठी त्याच्याकडे प्रेम आहे तेवढं. सीमा म्हणते की त्याला तुमच्याकडून काहीही नको आहे आणि कुठल्याही त्याला तुमच्याकडल्या गोष्टीची गरज नाही आहे, कळलं का तुम्हाला? तेव्हा शशिकांत विचार करू लागतो. तर आता शशिकांत सीमाला म्हणतो की तू म्हणतेस ना अक्षय छान राहतो, सुखात राहतो आणि आनंदी राहतो, बघूया आता किती वेळ तो आनंदी राहतो. इकडे आता अक्षय हा त्याच्या रूममध्ये असताना सर्व ते मुरांब्याच्या बरण्या झाकून ठेवतो आणि म्हणतो की झालं बाबा रमा, एकदाच झाकून ठेवल्या सर्व. तर रमा म्हणते की जान्हवी वहिनी डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत आहेत. तर लगेचच अक्षय म्हणतो की अरे वा, जान्हवी तर डान्समध्ये एक्सपर्ट आहेच. तर तेवढ्यात रमा म्हणते की पण कुणाच्या तरी पोटात दुखतंय. तर अक्षय म्हणतो की रेवा का? तेव्हा रमा मान हलवते. अक्षय म्हणतो की म्हणजे एखाद्याची प्रगती होती आणि तो पुढे जातोय तर कुणाच्या पोटात दुखणार, तर ती म्हणजे रेवाच. रमा म्हणते की अहो जान्हवी वहिनीला तिने ज्यूस सांडून पाडलं आणि आता नाचत बसणार आणि ओरडत सांगणार की मी जिंकणार, मी जिंकणार म्हणून. तेव्हा अक्षय म्हणतो की त्याला त्याशिवाय येतच काय.
रमा म्हणते की अहो, जान्हवी वहिनी पडल्यानंतर तिने साधा हातसुद्धा दिला नाही. अक्षय म्हणतो की आम्ही सुद्धा लहानपणी एकमेकांसोबत भांडायचो, एक पडायचो, पण आम्ही पडल्यानंतर सुद्धा हसायचो, पण एकमेकांना नेहमी हात द्यायचो. अक्षय म्हणतो की हल्ली तर आता मुलांना आनंदी आणि हसवण्यासाठी वेगळाच ट्रेड झाला आहे. ते काय म्हणे, काही जण मुलाच्या डोक्यावरती अंडं फोडतात आणि लगेचच त्याला लाईक्स मिळत आहेत. काय चाललंय ही? तर अक्षय म्हणतो की हल्ली काय झालं माहिती आहे का, विनोद हा गोष्टच बंद झालेली आहे आणि हल्ली कुणाला काही बोललं का लगेच त्याच्या त्याला भावना दुखावल्या जातात आणि मग ते उगाचच मारायला धावतात एकमेकांना. अक्षय म्हणतो की जगामध्ये हे जे काही चाललंय ना ते कळून त्याची माणसाला जाणीव असायला हवी. तर रमा म्हणते की अच्छा, म्हणजे तुम्हाला कळलंय आणि तुम्ही 70 वर्षाचे म्हातारे झाले तर. तर बोट करत अक्षय म्हणतो, काय बोलतेस रमा? तर तेवढ्यात अक्षयच्या मोबाईलवर फोन येतो. तेव्हा अक्षय तो फोन आता रमाला दाखवतो. हसतच रमा म्हणते की उचला, नाही तर पुन्हा तो पैसे कट करील. तर अक्षय म्हणतो की पगार तर निगेटिव्हमध्ये गेलाय, आता काय पैसे कट करणार तो. इकडे आता शशिकांत हा अक्षयला म्हणतो की ए ड्रायव्हर, बाहेर ये, मला बाहेर जायचंय. तर अक्षय म्हणतो की आत्ता का? तर शशिकांत म्हणतो की ए मालक जी सांगेल ना त्या वेळेला यायचं. तर आता अक्षय म्हणतो की हो मालक, आलोच. तर इकडे शशिकांत फोन ठेवत सीमाला म्हणतो की पोराला अगदी तू रडकं बनवून ठेवलं आहेस. इकडे आता अक्षय म्हणतो की शशिकांतला कुठे बाहेर जायचंय तेव्हा मला जावं लागेल. तर आता रात्रीच्या वेळी ज्यावेळी शशिकांत हा बाहेर गेला होता त्यावेळेस आता इकडे भूषणने आपल्याला ते ड्रगचे पॉकेट कसे शशिकांतला द्यायला सांगितले होते हे सर्व आता अक्षयला आठवते आणि अक्षय विचार करतो की म्हणजे आता हे असलं काम करायला शशिकांत मला बोलावतो की काय. तर आता ड्रायव्हरचे कपडे घालून अक्षय हा पटापट शशिकांत जवळ येतो आणि हसू लागतो. तर शशिकांत म्हणतो की काय झालं हसायला, चल आवर पटकन, आपल्याला बाहेर निघायचंय. इकडे आता अक्षय म्हणतो की मालक, या बाईबरोबर तुम्ही बाहेर जाणार आहे का? तर शशिकांत म्हणतो की मला काय तू वेडा समजतो काय? आणि पटकन आता सीमा म्हणते की मी पुढं बसणार बरं का. तर आता शशिकांत म्हणतो की सीमा, तू या नोकराबरोबर काय पुढे बसणार, मागे बस तू मालकासारखं. सीमा म्हणते की अहो, आपल्या घरात आपण नोकरांना मुलासारखंच वागवतो ना, आणि मला तसंही पुढे बसायला आवडतं. त्यानंतर आता बोट करत शशिकांत सीमाला म्हणतो की मला माहिती आहे तुला पुढं का बसायचं आहे. आणि शशिकांत आता अक्षयला म्हणतो की मला माझ्या बायकोला आज लॉंग ड्राईव्हला घेऊन जायचं आहे, चल गाडी चालू कर. शशिकांत म्हणतो की आता एक शब्द जरी पुढं बोलला ना तुझ्या पगारातले पैसे कट करील मी. तर आता इकडे लगेचच अक्षय हा गाडीमध्ये बसतो तर सीमा पुढच्या सीटवर बसते आणि आता शशिकांतच्या बोलण्यानुसार ते एका ठिकाणी येतात. तर कारमधून उतरत आता लगेचच झाडाशेजारी उभा असलेल्या एका मुलीकडे शशिकांत जातो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत तिच्यासोबत प्रेमाचे नाटक करू लागतो.
तर आता ते चाळे बघून अक्षय आणि सीमाला मोठा धक्का बसलेला असतो. रागाने आता अक्षय हा बाहेर जाऊ लागतो तेव्हा सीमा ही अक्षयला थांबवते आणि म्हणते की तुला कळत नाही का, हे जे काही करतायत ना ते मुद्दाम करतायत, मला दाखवायला आणि तुला चिडवायला. आणि तू जर रागवला तर तुझ्या पगारातले ते पैसे कापतील, तेव्हा तू शांत बस. तर आता अक्षय बोट करत म्हणतो की कसं शांत राहायचं आता बघ ना, आणि हा माणूस आता काहीही करायला कसं मागं पुढं बघत नाही. तर आता सीमा म्हणते काय करायचं, तर अक्षय म्हणतो मला माहिती आहे आता काय करायचं. आणि लगेच गाडीला सेल मारून आता अक्षय तिथून निघून जातो. तर पळतच शशिकांत म्हणतो की ए अक्षय थांब थांब. इकडे आता शशिकांत हा अक्षयला फोन लावू लागतो, पण आता अक्षय पुढे येऊन आता एका दुकानासमोर येतो आणि सीमाला आईस्क्रीम देतो. तेवढ्यात पुन्हा शशिकांत फोन करतो तर सीमा म्हणते की घे घे. तर आता फोन घेत अक्षय म्हणतो की अहो तुमचं गुटरगू चालू होतं ना तेव्हा आम्हाला वाटलं की आता किती वेळ चालणार आहे काय माहिती, आणि मॅडम म्हणाल्या चल पुढे गाडी घे. तर शशिकांत म्हणतो की आता तू मॅडमचं ऐकतोस का? अक्षय म्हणतो ऐकायलाच हवं कारण त्या तुमच्या घरच्या आहे ना. तर सीमा ही अक्षयकडे बघते. शशिकांत म्हणतो की सीमा म्हणाली की असं, तर अक्षय म्हणतो की गाडीत बसू बसू त्यांना कंटाळा आला ना, म्हणून त्या म्हणाल्या चल आपण कुठेतरी थोडासा फेरफटका मारू पुढे जाऊन. तर शशिकांत म्हणतो की असं का, आणि पटकन फोनवर बोलत असताना शशिकांत त्या मुलीला आता त्याच्याकडे बोलावतो आणि पटकन आता त्या मुलीला पैसे देऊन ती मुलगी तेथून निघून जाते. तर शशिकांत म्हणतो की मला वाट बघायला लावू नकोस आणि पटकन पाठीमागे ये. अक्षय म्हणतो की जाऊ द्या ना मालक, तुम्ही घ्या वेळ, आम्ही आईस्क्रीम खाऊन झालं की येतो. आणि अक्षय फोन कट करतो. तर सीमा म्हणते की काय रे अक्षय, हे असं करताना तुला भीती नाही वाटत का? तर अक्षय म्हणतो की मला कळलं मागाशी तू मला काय म्हणालीस ते, आणि मला राग येण्यासाठी हे असं वागतात, आणि मला राग आला ना की मग मी त्यांच्यावरती तळतळेल असं त्यांना वाटतंय. अक्षय म्हणतो की म्हणून चिडायचं नाही आणि हे असलं प्रकरण जरा वेगळ्या पद्धतीने हाताळायचं. तेवढ्यात आता अक्षय हा आईस्क्रीम खाल्ल्यानंतर पुन्हा शशिकांतकडे येतो. तर शशिकांत म्हणतो की का रे, तुला असं न विचारता गाडी घेऊन जायला कुणी परवानगी दिली काय गं ये सीमा? तर लगेचच अक्षय म्हणतो की या ना मालक, असं चिडू नका, बसा गाडीत. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की त्या दुसऱ्या मालकीनबाई कुठे गेल्या? तर शशिकांत म्हणतो जास्त शहाणपणा करू नको. तर सीमा म्हणते की अहो त्याला बोलू नका, तुम्ही त्या मुलीसोबत होता ना तेव्हा मीच त्याला तिकडे जायला सांगितलं होतं. सीमा म्हणते की आम्ही ते बघितलं आणि आम्ही विचार केला की उगाच तुम्हाला कशाला डिस्टर्ब करायचं. तर आता शशिकांत म्हणतो बस झालं लॉंग ड्राईव्ह आणि चला आता घरी. तर अक्षय म्हणतो की अहो मालक असं काय करताय, आता या मालकीनबाईला घेऊन जाऊ ना लॉंग ड्राईव्हला. आणि लगेचच गाडीमध्ये बसत शशिकांत म्हणतो की चल घरी जाऊ आता. आणि अक्षय आता घरी जाऊ लागतो. इकडे आता मुकादमाच्या घरामध्ये रेवा ही डान्सची प्रॅक्टिस करत असते आणि डान्स करत असते. त्यानंतर आता रेवा विचार करते की जिंकणार तर मीच आहे, कारण आता तशी ही मुकादमाच्या घरात डान्स करणारी मीच अशी आहे आणि आता जान्हवीसुद्धा नाही आहे, तेव्हा जिंकणार तर मीच. तेवढ्यात आता रमा ही बादली घेऊन येते आणि म्हणते की किती फरशी खराब झाली. तेव्हा रेवा म्हणते, काय म्हणाली? अच्छा, मी इथे डान्स करते म्हणून तू फरशी पुसायला इथे आली की काय? रेवा म्हणते की जास्त पाणी सांडू नकोस बरं का, मला डान्सची प्रॅक्टिस करायची, उगाच मला तू पाडशील. तर रमा आता रेवाकडे बघून हसू लागते. तर आता रमा म्हणते की मला लोकांना पाडण्याची सवय नाही आहे आणि आता जर मी तुला पाडलं तर मग डान्समध्ये तुला हरवण्याची मला माझ्या कशी येईल. रेवा म्हणते की म्हणजे? तेव्हा हसतच रमा म्हणते की अगं डान्स म्हणजे स्पर्धा. रमा म्हणते की कॉम्पिटिशनमध्ये भेटू बरं का आपण. त्यानंतर आता रेवा ही आई आजीकडे येते आणि आई आजीला म्हणते की आपल्या सोसायटीमध्ये डान्स कॉम्पिटिशन आहे, तेव्हा मी सुद्धा त्यामध्ये भाग घेतला आहे आणि जान्हवीने घेतला होता, पण ती आता डान्स पार्टिसिपेट नाही करणार आणि आता रमासुद्धा डान्समध्ये भाग घेऊन पार्टिसिपेट करणार आहे. तर आजी म्हणते काय सांगते? तर रेवा म्हणते की पण तुम्ही काही काळजी करू नका, मी तिला अशी घालवणार, तुम्ही बघाच. आई आजी म्हणते की तुम्ही दोघीही त्यामध्ये भाग घेणार नाही. जान्हवी भाग घेणार होती ते ठीक होतं, पण आता मुकादमाच्या घरातील रेवा रमा दोघीही भाग घेतात, लोक काय म्हणतील? आजी म्हणते की कोणी काहीही बोलतील तेव्हा विषय संपला, तुम्ही दोघीही भाग घेणार नाहीये. रेवा म्हणते की आई आजी तुम्ही हे नाही ठरवू शकत. तर आई आजी म्हणते की मीच ठरवू शकते, तेव्हा आता तुला त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा की या घरात राहायचं ते तू ठरव रेवा. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता अक्षय हा गाडी पुसत असतो, तेवढ्यात आभ्या तिथे येतो. तर लगेचच अक्षय म्हणतो की मी नोकर आहे, मी गाडी पुसतो, तुम्ही साहेब आहात ना. तर लगेचच आभ्याला राग येऊन ते फडकं हातात घेत आभ्या म्हणतो की तू हेच म्हणणार होता आणि हे घे फडकं आणि पूस गाडी. तर आभ्याच्या हाताला लागतं. तेव्हा अक्षय म्हणतो काय झालं, लागलं का? तर अक्षय म्हणतो की साहेबाला लागलंय ना तेव्हा मी विचारतोय. तर अभ्या म्हणतो की नोकर विचारत नसतो. त्यानंतर आता ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसतो. तर आता अक्षय हा रमाला दहावीचे पुस्तक आणून देतो आणि म्हणतो की हे दहावीचे पुस्तक, चल आता मस्तपैकी अभ्यास कर आणि पास हो. तर आता रमा ही अक्षयकडे बघते. तर आता दहावी पास होऊन रमा ही अक्षयला कशी ग्रॅज्युएट बनवून दाखवते आणि अक्षयच्या कंपनीची कशी मालकीन होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.